नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत एक ते शंभर पर्यंत संख्यांचे वर्ग कसे काढायचे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचा वर्ग काढत असताना सर्वप्रथम आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग बघू. एकक स्थानी पाच, एकक स्थानी पाच असणाऱ्या अंकांचा वर्ग बघत असताना सर्वप्रथम आपण पाचचा वर्ग, विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की पाचचा वर्ग पंचवीस होतोय. सर्व विद्यार्थ्यांना एक ते दहा पर्यंत वर्ग पाठ असायला पाहिजे आणि मला खात्री आहे विद्यार्थी मित्रांनो की ते तुमचे पाठ असेल. मग आपण पाचचा वर्ग पंचवीस आहे, मग पंधराचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो, तर पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. किती विद्यार्थी मित्रांनो, दोनशे पंचवीस. मग पंचवीसचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो, तर सहाशे पंचवीस. आता विद्यार्थी मित्रांनो हा तर झाला पंचवीसचा वर्ग, मग पस्तीसचा किती, तर पस्तीसचा वर्ग येते विद्यार्थी मित्रांनो बाराशे पंचवीस. आता तुमच्या मनामध्ये शंका येत असेल की आपण हे वर्ग असे पटापट कसे काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो आपण फक्त तीन सेकंदामध्ये हे वर्ग काढू शकतो. बघा काढायचं कसे असतात. याच्यानंतरचा वर्ग घेऊ विद्यार्थी मित्रांनो आपण पाचचा पंचावन्नचा वर्ग. पंचावन्नचा वर्ग म्हणजे काय, तर पाचचा वर्ग किती पंचवीस आणि चार नंतर येणारी संख्या म्हणजे सहा आणि सहा पंच तीस. किती झाले विद्यार्थी मित्रांनो, तीन हजार पंचवीस. त्यानंतर पंच्याहत्तरचा बघू विद्यार्थी मित्रांनो. पंच्याहत्तरचा पाचचा वर्ग पंचवीस आणि सातच्या नंतर येणारी संख्या लगतची क्रमवार संख्या आठ. किती येते विद्यार्थी मित्रांनो, यांचा करायचा गुणाकार, आठी साती छप्पन्न. आला का नाही विद्यार्थी मित्रांनो? तुम्ही कॅल्क्युलेटर करून बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर तीन मिनिटाच्या आत, म्हणजे आपण पेपरला गेलो की आपल्याला एका सेकंदामध्ये सोडवता येते बघा. त्यानंतर आपण शेवटी पंच्याण्णवचा काढून बघू विद्यार्थी मित्रांनो. पंच्याण्णवचे किती, तर पंच्याण्णवचे येईल नव्वद पंचवीस, कारण पाचचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो पंचवीस आणि नऊ नंतर येणारी संख्या किती, तर दहा आणि नऊ गुणिला दहा नव्वद. आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो सोपं. आता ही तर झाली विद्यार्थी मित्रांनो ज्या अंकाच्या एकक स्थानी पाच अंक आहे अशा संख्यांचा वर्ग.
मग अशा संख्यांचा वर्ग आपण अशा संख्यांचा स्क्वेअर काढला म्हणजे आपल्याला एकक स्थानचा पाच अंक असणाऱ्या संख्यांचा वर्ग. मग आता नंतर बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो की दोन अंकी संख्या. आता तुमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल, सर हे दोन अंकी संख्या नाही का? तर विद्यार्थी मित्रांनो त्या दोन अंकी संख्या आहे, परंतु काय एकक स्थानचा पाच. मग पाच सोडून दुसऱ्या अंकांचं कसं? तर विद्यार्थी मित्रांनो आपण एकक स्थानचा अंक म्हणजे दोन अंकी आपण म्हणू की बाराचा वर्ग. बाराचा वर्ग किती? एकशे चौवेचाळीस. सर हे तर आमच्या पाठच होतंय, याच्या पुढे सांगा ना. तर सतराचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो? तर सतराचा वर्ग किती होतोय? सतराचा वर्ग होतोय दोनशे एकोणनव्वद. सर हा तर सुद्धा आमच्या पाठच आहे. त्याच्या पुढे सांगा ना तेवीसचा वर्ग. मग आता विद्यार्थी मित्रांनो तेवीसचा वर्ग किती? अठ्ठेचाळीसचा वर्ग किती आहे का नाही? सदुसष्टचा वर्ग किती? एकाहत्तरचा वर्ग किती? किंवा एकोणऐंशीचा वर्ग किती? त्याच्या पुढे अठ्ठ्याण्णवचा किती? कारण आपल्याकडे संख्या अशा आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच नसून तीन, आठ, सात, नऊ, आठ असे काही अंक आहे. मग सर आता याला आम्ही कसं सोडवायचं? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, आपल्याला याचे दोन गट पाडायचे आहे. तीनचा वर्ग किती? नऊ, तो झिरो नऊ लिहायचा. दोनचा वर्ग किती? तर दोनचा वर्ग चार म्हणजे शून्य चार. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे संख्या दिसतात दोन आहे, तीन आहे आणि दोन आहे. मग यांचा गुणाकार करून घ्यायचा. दोन गुणेला तीन, बेत्रिक सहा, साइन दोन्ही बारा. हे एक घर सोडून विद्यार्थी मित्रांनो लिहून घ्यायचे. बघा यांची करायची बेरीज नऊ दोन पाच. बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटर मध्ये करून बघा की तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस येते की नाही. कमेंट बॉक्स मध्ये कळवा आपल्याला कोणत्या संख्येचा वर्ग पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग या पद्धतीने काढता येते. पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो अठ्ठेचाळीस आहे. आठचा वर्ग किती? चौसष्ट. चारचा वर्ग किती? सोळा. चार गुणिले आठ किती? बत्तीस. बत्तीस बत्तीस ची दुप्पट किती विद्यार्थी मित्रांनो? तर चौसष्ट. लिहिली ना एक घर सोडून विद्यार्थी मित्रांनो. यांची करू बेरीज. चार, सहा चार दहा शून्य, आठ सहाला एक, सहा सहा बारा एक तेरा, दोन हजार तीनशे चार. विद्यार्थी मित्रांनो ऐका नाही सोपी. यानंतर सदुसष्टचा बघू विद्यार्थी मित्रांनो. सातचा किती तर सातचा एकोणपन्नास, सहाचा किती तर छत्तीस, सातचा कम बेचाळीस आणि बेचाळीस दोन्ही दुप्पट किती चौऱ्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो लिहिली नाही एक घर सोडून विद्यार्थी मित्रांनो आपण यांची करूया बेरीज. नऊ आठ चौदा आलं की नाही विद्यार्थी मित्रांनो? चौवेचाळीस एकोणनव्वद. आहे का नाही सोपी? चला पुढे बघू विद्यार्थी मित्रांनो. एकोणऐंशीचा एकोणऐंशीचा सुद्धा किती, नऊचा किती एक्याऐंशी, सातचा किती एकोणपन्नास. यांचा गुणाकार करू. सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट दोन्ही एकशे सव्वीस. मग एक घर सोडून विद्यार्थी मित्रांनो एकशे सव्वीस लिहून घेऊया. यांची करूया बेरीज. एक आठ आणि सात चौदाशे चार, हातचा आला एक, बाराशे दोन हातचा आला एक, बासष्ट एकसष्ट, बासष्ट एक्केचाळीस. आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो? पुढचा आहे अठ्ठ्याण्णवचा वर्ग. मग आता अठ्ठ्याण्णवचा वर्ग करत असताना पुन्हा आपण यांचे दोन गट पाडू विद्यार्थी मित्रांनो. आठचा किती तर चौसष्ट आणि नऊचा किती तर एक्क्याऐंशी. यांचा गुणाकार करू आपण विद्यार्थी मित्रांनो. नऊ आठी बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस. लिहिले विद्यार्थी मित्रांनो एक घर सोडून एकशे चौवेचाळीस. यांची केली बेरीज. चार सहा चार दहाशे शून्य, आठचा आला एक, सहा आणि आठ आणि एक नऊ. आलं की नाही? नऊ हजार सहाशे चार. विद्यार्थी मित्रांनो सोपी आहे, काही कठीण नाही विद्यार्थी मित्रांनो. आपण कुठल्याही संख्येचा वर्ग या पद्धतीने काढू शकतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकता की ज्या अंकाच्या एकक स्थानी शून्य आहे, एकक स्थानी काय विद्यार्थी मित्रांनो शून्य. मग शून्याचं काय, मग दहाचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो, तर या दहाचा वर्ग करत असताना एका शून्याचे किती लिहायचे विद्यार्थी मित्रांनो दोन शून्य आणि एकचा वर्ग किती एक. तसंच आपण वीसचा वर्ग केला तर किती होईल विद्यार्थी मित्रांनो, एका शून्याचे किती दोन शून्य, दोनचा वर्ग किती चार. आहे का नाही सोपे? असंच म्हटलं विद्यार्थी मित्रांनो साठचा वर्ग किती, तर आपण म्हणू एका शून्याचे किती विद्यार्थी मित्रांनो दोन, सहाचा वर्ग किती छत्तीस. किती सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो, आहे की नाही सोपी? नव्वदचा म्हटलं तर किती होईल विद्यार्थी मित्रांनो, नव्वदचा वर्ग म्हटला तर एका शून्याचे किती दोन शून्य, नऊचा किती एक्क्याऐंशी. आहे का नाही सोपी? हे झालं एकक स्थानी शून्य असणार. मग विद्यार्थी मित्रांनो आपण आता हे जे अंक बघितले या अंकाच्या एकक स्थानी एक अंक आहे का नाही? मग आपण बघू ना विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला अकराचा वर्ग बघायचा आहे. अकराचा वर्ग किती होतोय? एकदम सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तर उत्तर एका सेकंदात काढता येतंय. बघा कसं काढता येतंय, किती दा एक आहे. मग आपण याला एक दोन आणि पुन्हा उलट लिहायचं म्हणजे झालं एकशे एकवीस.
एक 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 चा वर्ग एक दोन तीन, तीन अंक एक दोन तीन लिहिले, पुन्हा त्याचे उलट लिहायचं दोन एक, ऐका नाही सोपं. एक दोन तीन चार लिहिलं, मग एक दोन तीन चार, पुन्हा हे अंक उलटे लिहायचे तीन दोन एक, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, चार तीन दोन एक. आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो सोपं. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, पाच चार तीन दोन एक. एकदम सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या अंकाच्या एकक स्थानी आपल्याला एक दिसते म्हणजे काय, तर अकरा एकशे अकरा, एक हजार एकशे अकरा किंवा एक लाख अकरा हजार एकशे अकरा अशा संख्यांचा आपण वर्ग एकदम एका सेकंदामध्ये काढू शकतो. आता आणखीन तुमच्या मनामध्ये शंका आली असेल विद्यार्थी मित्रांनो की हे तर सर आम्ही अगोदर पण बघितलेले आहेत, परंतु आम्हाला आणखीन काही आपल्याकडे ट्रिक असेल तर सांगा ना. तर विद्यार्थी मित्रांनो आपण पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढू शकतो. पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्या म्हणजे काय, तर पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्या. आता पन्नासच्या जवळ असणाऱ्या संख्या कोणत्या, तर पन्नासच्या जवळ असणारी संख्या विद्यार्थी मित्रांनो आपण म्हणू अठ्ठेचाळीस. मग आपल्याला अठ्ठेचाळीसचा वर्ग काढायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो अठ्ठेचाळीस च्या जवळ म्हणजे पन्नासच्या जवळ अठ्ठेचाळीस ही संख्या आहे, परंतु कितीने कमी आहे, मग दोन ने कमी आहे का नाही, दोन ने कमी. मग या दोन ने कमी आहे म्हणून या संख्येचा दोनचा वर्ग किती येते विद्यार्थी मित्रांनो, झिरो चार झाला की नाही. हे बघा इकडे लिहितो दोनचा वर्ग झिरो चार. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पन्नासच्या निमपट घ्यायची, निमपट म्हणजे किती, तर पन्नासच्या निमपट किती घ्यायची, पंचवीस घ्यायची. पंचवीस घेतली, मग विद्यार्थी मित्रांनो हे पंचवीस मधून दोन वजा करायचे, किती वजा करायचे, दोन. किती आले विद्यार्थी मित्रांनो, तेवीस. लिहिलं तेवीस. आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो आपला वर्ग? किती सोपी आहे, एकदम सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण अशा पद्धतीने पन्नासच्या जवळचे आपण वर्ग काढू शकतो. दुसरी संख्या घेऊ विद्यार्थी मित्रांनो, बेचाळीस ही संख्या घेऊ. आता बेचाळीस ही संख्या पन्नास पेक्षा कितीने कमी आहे विद्यार्थी मित्रांनो, आठ ने कमी आहे. मग आठ ने कमी आहे तर आपण आठचा वर्ग लिहून घेऊ. आठचा वर्ग किती होते विद्यार्थी मित्रांनो, चौसष्ट लिहिला. आता पंचवीस मधून आठ वजा केले किती राहते विद्यार्थी मित्रांनो, किती राहतात पटकन सांगा, किती राहतात, सतरा राहतात. लिहिला विद्यार्थी मित्रांनो सतराशे चौसष्ट. किती सोपी आहे. पुढचा घेऊ संख्या विद्यार्थी मित्रांनो आपण सदोतीस घेऊ.
सदोतीस अंक घेतला तर हा पन्नास पेक्षा कितीने कमी आहे विद्यार्थी मित्रांनो? तर तेराने कमी आहे. कितीने कमी आहे विद्यार्थी मित्रांनो? तेराने कमी आहे. लिहून घेऊ आपण. लिहिला तेरा आहे का नाही विद्यार्थी मित्रांनो? आता बघा तेराने कमी आहे म्हणजे काय होईल, तर तेराचा वर्ग किती होतोय? एकशे किती होतोय? एकोणसत्तर आलं. परंतु विद्यार्थी मित्रांनो आपल्याला फक्त दोनच डिजिट पाहिजे, म्हणजे किती पाहिजे शेवटचे? एकोणसत्तर. मिळाले की नाही? आता बघा पंचवीस वजा तेरा म्हणजे किती आलं? पंचवीस मधून तेरा गेले, किती राहिले विद्यार्थी? बारा. आहे का नाही बारा? मग आता हे जे बारा उरले, हे बारा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लिहायचे आहे, परंतु हा जो आपला एक आहे हातचा, हा बारा अधिक एक म्हणजे किती झाला विद्यार्थी मित्रांनो? तेरा. लिहिलं तेरा. समजला का विद्यार्थी मित्रांनो? तेराशे एकोणसत्तर किती सोपी आहे. आपण पन्नासच्या पुढे घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. पन्नासच्या पुढे जर आपल्याला घ्यायचं असेल तर पन्नासच्या पुढेही सुद्धा घेऊ शकतो. एकावन्न घेऊ. एकावन्न घेतला तर काय होईल विद्यार्थी मित्रांनो? हा काय एक हा प्लस आहे, मग एकचा वर्ग किती होतोय? एक. आणि पंचवीस अधिक एक किती होते? पंचवीस एक अधिक एक किती होते? तर होते सव्वीस. परंतु एक हा एकटा नाही पाहिजे, आपल्याला दोन संख्या पाहिजे, म्हणून सव्वीस. आला का नाही विद्यार्थी मित्रांनो? याच्यानंतरचा घेऊ क्रमांक चोपन्न घेऊ विद्यार्थी मित्रांनो. चोपन्न जर घेतला आपला तर काय होईल? किती ने अधिक आहे चार? पन्नास मध्ये चार नाही आहे की नाही? मग चारचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो? सोळा. पंचवीस अधिक चार किती झाले विद्यार्थी मित्रांनो? एकोणतीस. आहे का नाही सोपं? त्याच्याही पुढे जर गेलं तर आपण आणखीन पुढे घेऊ शकतो. आपल्याला जर असं वाटलं विद्यार्थी मित्रांनो की यांच्याही पुढे जायचं आहे, आपण त्र्याहत्तर घेऊया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्र्याहत्तरचा वर्ग घेऊ. कुठल्याही संख्या घेऊ शकतो आपण. त्र्याहत्तरचा वर्ग घ्यायचा असेल तर पन्नास मध्ये किती मिळवले म्हणजे त्र्याहत्तर होते विद्यार्थी मित्रांनो? किती? तेवीस मिळवले तर. किती? तेवीस मिळवले तर. मग आपल्याला तेवीसचा वर्ग माहिती पाहिजे, तर तेवीसचा वर्ग किती आहे विद्यार्थी मित्रांनो? आपण मगा मगाशीच काढला होता. किती आहे? पाचशे एकोणतीस. मग आपल्याला पाचशे एकोणतीस तेवीसचा वर्ग आहे, तर फक्त किती पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? आपल्याला एकोणतीसच लिहायचे.
पाच हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या संख्यामध्ये अधिक करायचे आहे. मग आपले दुसरी स्टेप आहे की पंचवीस अधिक तेवीस किती होते विद्यार्थी मित्रांनो? पंचवीस अधिक तेवीस किती होते? तर ते होतात विद्यार्थी मित्रांनो अठ्ठेचाळीस. आता हे अठ्ठेचाळीस आहे, परंतु हे पाच अधिक आहे. अठ्ठेचाळीस अधिक पाच किती होतंय? त्रेपन्न. किती होते विद्यार्थी मित्रांनो? त्रेपन्न. किती आला आपलं उत्तर विद्यार्थी मित्रांनो? आलं का? पटकन बोला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आपलं गणित सोडवू शकतो. सर्वांना विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकलेल्या वर्ग कसे काढायचे याबद्दल आपल्या सर्वांना विद्यार्थी मित्रांना आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण सांगू शकता की आपल्याला आणखीन कुठल्या संख्यांचा वर्ग काढायचा आहे, त्या पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी व्हिडिओ बनवणार आहोत. यासोबतच आपण पुढे सुद्धा तीन अंकी, चार अंकी अशा संख्यांचा वर्ग कसा काढायचा हाही व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहोत. आपण आपल्या या M N Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपण आपल्या नवीन खास व्हिडिओमध्ये. भेटूया उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.